घरफोडी करणाऱ्यास डोंबिवली पोलिसांनी केली अटक, 1 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. घरफोडी करणाऱ्यास डोंबिवली पोलिसांनी अटक करून 1 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला. आकाश केदारे या आरोपीने डोंबिवली पूर्वेतील आयरे गावातील एका घरातून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल असा एकूण 1,20,500 रुपयांचा मुद्देमाल चोरी करून फरार झाला होता. याबाबत डोंबिवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास करून मिळालेल्या माहितीच्या आधारे गावातील ज्योतीनगर परिसरातून आकाशला अटक केली. तसेच त्याच्याकडून 1,10,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची यशस्वी कामगिरी पोलीस उप आयुक्त परिमंडळ 3 कल्याण सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग सुनील कुराडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते, पोलीस निरीक्षक खापरे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली पोलीस ठाणे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश सानप, हवालदार विशाल वाघ, प्रशांत सरनाईक, पोलीस नाईक दिलीप देविदास पोटे, नितीन सांगळे यांनी केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.